सत्यतात तुम्ही तरी देखील तुम्हाला आंदोलन करावं लागेल नाही नाही सत्यामध्ये राहून ही आंदोलन करण्याचा गरजेचा भागच नाही आहे मुख्यमंत्री पहिला आपला विचार व्यक्त केलेला आहे की बहुजन समाजाला ओबीसीला बी कुठेही धक्का ना लावता आम्ही मराठाला आरक्षण देणार तर याच्याबद्दल काही चुकीचं नाहीच आहे आणि त्यांनी आपल्या बोललेल्या गोष्टीवर ते टिकून राहतील आणि आम्ही आमच्या मागणीपणावर टिकून आहोत किरण पोळी सरकारवर दबाव मोडण्याचा प्रयत्न होतो आहे मुंबईचे रिजर्नी कूच करून कुठेतरी सरकारला प्रयत्न केला जातो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सगळे समजदार आहात त्यांना काय निर्णय घेतला पाहिजे त्यांना ते कळतं आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ते दोन्ही पक्षाला म्हणजे ओबीसी समाजाला आणि मराठाला कसं सांभाळून घेण्याचा विचार ते लोक करत आहे ते सांभाळून घेतील असा मला विश्वास आहे भूमिका ही हट्टाची दिसते आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला समाजाला न्याय देण्यासाठी सगळ्यांचा वेगळा वेगळा प्रकार असतो आपला अधिकार आहे ते आपल्या अधिकारीसाठी लढत आहे आम्ही आमच्या अधिक अपल